नमस्ते मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेच्या 5 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे आशय हा आता शालिनीला म्हणत असतो की नित्याचा जर आता मृत्यू झाला नाही तर येत्या 3 महिन्यामध्ये तुझा मृत्यू हा अटळ आहे आणि तू लवकरच मरणार. हे ऐकल्याच्या नंतर आता शालिनी खूपच भडकते आणि ती आता म्हणते की नित्या ही मरणारच आणि मी तिला मारणार आणि ती ती आजच मरणार असं ती आता त्या आशयला सांगत असते. इकडे आता नित्या ही जंगलामधून जात असते आणि तिची अवस्था खूपच बेकार असते आणि तिच्या पायालासुद्धा खूपच लागलेलं असते. आता इकडे तिथे विहीर असते आणि ती विहिरीच्या दिशेने जात असते आणि विहिरीच्या दिशेने गेल्याच्या नंतर ती विहिरीजवळ उभी राहते आणि म्हणते की माफ करा अधिराज मला आणि मी या जीवनामधून जात आहे आणि हा माझा शेवटचा निरोप आणि मी इथून आता या जगामधून नेहमीसाठी जात आहे असं म्हणून ती त्या विहिरीमध्ये उडी मारते. असं आता इकडे ती विहिरीमध्ये उडी उडी मारल्याच्या नंतर अधिराज तिला बघतो आणि नित्या मॅडम असा जोरात तो किंचाळतो. आणि आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता नित्याने आता विहिरीमध्ये उडी घेतलेली आहे. आता अधिराज आता तिला कसा वाचवणार हे पाहणं आता रंजक असणार आहे. तर बघत राहा सुख म्हणजे नक्की काय असते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.